आम्ही बऱ्याच काळानंतर एकत्र काम करतोय आणि शेवटचं काम आम्ही एकत्र केलं ते अमर फोटो स्टुडिओ होतं, ज्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता.
हे म्हणजे मला काय वाटतं ना, की मला अशा लोकांबरोबर कम्फर्टेबल वाटतं, की जे कामाच्या जागी काम करायला येतात. आम्ही या नाटकाचे निर्माते पण आहोत. त्यामुळे आता नाटकाचा पडदा उघडल्यापासून प्रत्येक वाक्याला आम्ही तेवढीच एनर्जी लावणार आहोत.
त्याला वयाने मोठ्या व्यक्तींबद्दल, अगदी लहान बाळांपर्यंत सगळ्या वयोगटातल्या सगळ्या लोकांबद्दल खूप एम्पथी आहे.
मग सखीबरोबर तुम्ही कितीही वेळ काढलात तरी कमीच पडतो असं जे वाटतं ते तिच्यातल्या त्या गुणामुळे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. वरवरचे वधूवर हे नवीन नाटक तुमच्या भेटीला येणार आहे आणि या नाटकात रिअल कपल आणि क्यूट कपल माझ्यासोबत आहे. सुव्रत आणि सखी, कसे आहात?
आम्ही मजेत आहोत. तू कशी आहेस?
अगदी मजेत.
हं.
येस, मजेत, उत्सुक.
जसे गोड गोड दिसताय तसे नाटकात नाही आहात तुम्ही. म्हणजे आम्ही प्रोमोमध्ये बघतोय कन्फ्युजन, आम्हा आम्ही कन्फ्युज झालो की नक्की काय असणार आहे, हे भांडतायत काय, त्यांना काही प्रश्न विचारला त्याचा नकारच येतोय, काय असणार आहे नाटकात? आणि याआधीही एकत्र काम केलंय पण परत एकदा एकत्र काम करताय, किती एनर्जी आहे?
नाटकात अ, तू म्हणालीस तसंच आहे, कन्फ्युजन आहे, पण ते काही अख्खं नाटक काही कन्फ्युजन विषय नाही आहे. कन्फ्युजनकडनं क्लॅरिटीकडचा जो प्रवास असतो आजच्या पिढीचा, तर तो सांगितलेला आहे. आणि अ, तुम्हाला नाटकाचा प्रोमो बघूनच लक्षात आलं असेल की अ, जरी अ, ते भांडण असलं तरी त्या भांडणात एक गोडवा पण आहे आणि जसा तो प्रत्येक जोडप्यातल्या भांडणांमध्ये असतो आणि त्या प्रत्येक पिढीच्या भांडणांमध्ये असतो. तर अ, यात प्रेम आहे, विनोद आहे आणि संगीत आहे. या तिन्ही गोष्टींचा एकत्र मिलाप करून असं आम्ही नाटक अ, अ, केलेलं आहे. अ, विराजस कुलकर्णी अ, या हा जो अ, नट म्हणून तुमच्यासमोर आलेलाच आहे, दिग्दर्शक म्हणून पण आलेला आहे. तर त्याने अ, हे नाटक लिहिलं आहे. व्यावसायिक रंगभूमीवरचं त्याचं पहिलं नाटक आहे आणि त्यामुळे त्याने त्याची पूर्णपणे शक्ती लावलेली आहे. आणि मी म्हटलं तसं की ज्यांचं लग्न होऊ घातलंय, अ, ज्यांचं जस्ट लग्न झालंय, अ, ज्यांचं लग्न होऊन काही वर्ष झाली आहेत आणि अ, जे आता आपल्या मुलासाठी मुलीसाठी स्थळं बघायला लागलेत, अशा सगळ्यांना एन्जॉय करता येईल असं हे नाटक आहे.
Yeah.
यात अ, अनेक भांडणं आहेत, प्रेमळ मुमेंट्स आहेत आणि भांडणं असली तर तीसुद्धा अ, मी म्हटलं तसं की रिलेटेबल आहेत. अ, आम्ही असं म्हणतो, मी मगाशी पण एके ठिकाणी म्हटलं की अ, तो एक मध्यंतरी मीम फेमस झाला होता लिओनार्दो दी कॅप्रिओचा, की लिओनार्दो बसलाय आणि तो असा एक छिक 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 असं करतो. त्याला काहीतरी अचानक आठवतं की हे असं असं आहे.
Once upon a time in Hollywood नावाच्या फिल्ममधलं क्लिप आहे.
हॉलिवूडमधल्या फिल्ममधला एक ते क्लिप फक्त एक छिक छिक. तर मला असं वाटतं की अ, जी जी जोडपी बघायला येतील, जे जे लोक बघायला येतील, ते एकमेकांकडे बघून एक छिक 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 किंवा तू हेच मी म्हणत असतो तुला, असं असे खूप मोमेंट्स आहेत.
<laughs> Yeah.
असं आमचं नाटक आहे.
Yes, absolutely.
<chuckles>
आणि आम्ही खूप एक्सायटेड डेफिनेटली आहोत. थोडे थोडेसे नर्व्हस सुद्धा आहोत, कारण अ, तू म्हणालीस तसं आम्ही बऱ्याच काळानंतर एकत्र काम करतोय आणि शेवटचं काम आम्ही एकत्र केलं ते अमर फोटो स्टुडिओ होतं, ज्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, खूप प्रेम मिळालं होतं. त्यामुळे अ, ते त्यासाठी नर्व्हसनेस आहे की त्या we have to live up to the expectations एवढंच अ, बास तेवढी आता तिथे पूर्ण फोकस करून त्याकडे आम्ही लक्ष दिलेलं आहे.
हं, हं.
बरं, एकत्र काम करताना किती कम्फर्टेबल वाटतं? म्हणजे आता माहिती आहे की यानंतर ही कशी रिॲक्ट होणार आहे, कारण की अभिनेता अभिनेत्री म्हणून याआधीही काम केलंय, त्यामुळे सवयीचं झालंय किंवा दररोजचं रुटीन हे सगळं किती कम्फर्टेबल वाटतं एकमेकांना?
नाही, मला असं वाटतं की अ, तो कम्फर्ट आमच्याकडे अगदी पहिल्यापासूनच होता. कारण मा- अं, पण फक्त सखी आहे म्हणजे मला काय वाटतं ना, की मला अशा लोकांबरोबर कम्फर्टेबल वाटतं की जे कामाच्या जागी काम करायला येतात. सो आम्ही मजा करतोच, पण बरेचदा सखीचा सुद्धा फोकस आता खूप जास्त शार्प झालेला आहे कामाच्या जागी. अ, आणि सखीपेक्षा ॲक्चुअली मी इतर अनेक नटे असे आहेत की म्हणजे ऋता दुर्गुळे, ऋताबरोबर मी जास्त काम केलं आहे. ऋताबरोबर मी सखीपेक्षाही जास्त केलं आहे.
सायली बरोबर.
सायली संजीव आणि मी तर आम्ही विनोद करतो की आमचं एकत्रच कॉन्ट्रॅक्ट करतात म्हणजे. सो अ, कम्फर्ट मला असं वाटतं तेव्हाच येतो की जेव्हा दोघांनाही मिळून एक अ, काहीतरी चांगलं तयार करायचं आहे. अ, आत्ता आम्ही प्रेक्षकांसमोर एक उत्तम सकस नाटक देण्यासाठी येतोय, एक विनोदी नाटक देण्यासाठी येतोय. त्यामुळे आम्ही दोघंही हे विनोदी नाटक असल्यामुळे आमची विनोदबुद्धी एकतर सगळ्या वेळ अ, प- तालमीमध्ये ऑन असते. तर त्यामुळे आम्ही एकमेकांवर जसे जोक करतो तसे ते पात्र म्हणून पण एकमेकांवर जोक करणं किंवा एकमेकांना ॲडिशन सुचवणं हे सगळं चालू आहे. आणि अ, हो, अर्थात हा ह्या लेव्हलला कम्फर्ट नक्की आहे की मी सखीला जाऊन काहीतरी सजेस्ट करू शकतो किंवा सखी मला ज- येऊन काहीतरी सजेस्ट करू शकते. अ, कधी-कधी असं होऊ शकतं की तुम्हा अ, तेवढं तुमच्यात जर मैत्रीचं नातं तर तोपर्यंत तयार झालं नसेल तर पहिल्या दिवशीपासून तुम्ही एकमेकांना काही असं सजेस्ट करू शकत नाही. अ, पण
जेव्हा एकत्र जेव्हा एकत्र तुम्ही काम करताय, समोरूनही खूप छान वाटतंय. सोशल मीडियावर आम्हाला तुम्ही असं एकत्रच दिसता. कधी भांडण होतं घरात?
हो.
लुटुपुटूची भांडणं वगैरे? आणि सॉरी कोण म्हणतं पहिल्यांदा?
सगळ्या <chuckles> नाही, सगळ्या डिग्रीची भांडणं होतात.
हो.
म्हणजे अ, थोडं डिसएग्रीमेंट्स, वादविवाद, भांडण, सगळ्या प्रकारची भांडणं होतात आणि डिस्मे ते पण ते त- भागच असतो ना कुठल्याही नात्याचा. अ, त्याच्या त्याला किती महत्त्व द्यायचं हे अ, प्रत्येक अ, जोडप्याने ठरवायचं. सो मला असं वाटतं की आम्ही ते पूर्णपणे स्वीकारलेलं आहे की आपल्या नात्यात हे होणारच आहे. कारण दोन इतक्या स्वतंत्र व्यक्ती जेव्हा एकत्र येतात आणि आयुष्य एकत्र अ, घडवायचा प्रयत्न करत असतात तेव्हा ऑफकोर्स हे होणारच. त्यामुळे पण आम्हाला मला म्हणजे I think over the years, म्हणजे आता नऊ वर्ष एकत्र झाली आणि त्या स या काळात असं लक्षात आलंय की भांडण होतं आणि
आणि त्याने अजून प्रेम वाढतं.
हो, हो.
हां, प्रेम वाढतं आणि त्यातनं तुम्हाला अजून काहीतरी या व्यक्तीबद्दल कळत जातं आणि पण ते तेवढ्यापुरतंच असतं. अ, त्या भांडणानंतर आणि ते कित किती काळ ताणायचं, ते टिकवून ठेवायचं आहे का? ते या सगळे हे सगळं आमच्यात म्हणजे तसं कधीच नव्हतं. भांडण झालं, ओके झालं, डन.
या.
It was over. ते आता तीन दिवस यांचं भांडण सुरूच आहे. या या असं आम्ही कधीच करत नाही एकमेकांबरोबर.
हो. आणि ते आमच्या नाटकातच वाक्य आहे, की भांडण हा अ, लग्नाचा आधारस्तंभ आहे. असं तो एका पॉइंटला म्हणतो.
<chuckles>
तर मलाही असंच वाटतं. अर्थात त्या भांडणाला अ, भांडणात मला असं वाटतं, की कोणी एकमेकांवर विषारी, विखारी होऊ नये आणि अ, अर्थात फार वाईट गोष्टी पण आपण ऐकतो, की माणसं फिजिकल अब्यूजमध्ये जातात. तर तसं काही अर्थातच होऊ देऊ नये आणि ते चुकीचंच आहे. पण त्या व्यतिरिक्त की जिथे दोघंही आपापली बाजू अगदी तावातावाने सुद्धा मांडतायत, अशी नवरा-बायकोची कुठल्याही जोडीदारांची भांडणं जोपर्यंत ते समजून घेतायत नंतर आणि ती भांडणं मिटवतायत, ती भांडणं मला असं वाटतं चांग चांगलीच आहेत.
आणि जोवर ते त्या विषयाबद्दलची आहे.
हो.
ते अचानक फक्त <chuckles> एखादं भांडण म्हणजे अ, आपण अ, ही आर्ग्युमेंट जिंकायची आहे म्हणून वाटेल ते मुद्दे आपण काढून त्या व्यक्तीवर अ, वार करत नसू, तर it's fine.
बरं, हो.
सॉरी कोण म्हणतं पहिल्यांदा?
ॲक्चुअली असं म्हणजे तेवढे आम्ही समजूतदार आहोत, की ख- खरंच कोणाची तरी खूप क्लिअरली चूक असेल ना, तर आम्ही सॉरी म्हणतो.
<laughs> आम्हालाही कळतं.
ते कळतं तुम्हालाच आणि क- जर तुमची चूक असेल तर तुम्ही भांडता-भांडता जेव्हा लक्षात येतं ना, की ओ ओ <chuckles> खरं तर चूक माझी आहे, तेव्हा आम्ही म्हणून टाकतो सॉरी एकमेकांना.
हो.
पण अ, अनेकदा आम्ही ॲक्चुअली ती भांडणानंतर म्हणजे झालं एक खूप मोठं भांडण झाल्यानंतर ओके काय वाटतंय? तुला काय वाटतंय? मला काय वाटतंय? बोलूया, let's talk it out. आणि आता we reached a stage where असं आय मला सॉरी म्हणायलाच पाहिजेस तू अशातला भागच नाहीये. म्हणजे की असं होतं की भांडण झालंय, ओके ठीक आहे, कळलाय मुद्दा, हिचा कळलाय, मला त्याचा कळलाय, पुढचा विषय. असं it just goes ahead.
हं, हं.
So ते खूप महत्वाचं नसेल तर त्यावर संवादही होत नाही अनेकदा. कारण अनेक भांडणं अशीच असतात ना, <chuckles> की उगाच झालं भांडण आता.
बरं, या नाटकामुळे एक नवरा म्हणून किंवा बायको म्हणून कोणती गोष्ट लक्षात आली आहे की मी अ, या पात्राशी एक गोष्ट माझी आणि या पात्राची सेम आहे, असं काही?
पसारा. किंबहुना यातला एक प्रसंग हा विराजसने आमच्या आयुष्यात ॲक्चुअली घडलेला प्रसंग आम्ही टाकून घेतलाय. होय.
आम्ही किस्सा म्हणून त्याला सांगितलेला प्रसंग त्याने इन्क्लूड केला.
अ, त्याला खूप आवडला आणि पसाऱ्यावरनं आमचं एक भांडण झालं होतं. ज्यात माझं एक म्हणणं होतं, सखीचं एक म्हणणं होतं. आणि कसं होतं कधी-कधी भांडणात खूप कॉमेडी सिच्युएशन पण येते. म्हणजे एकदा सखी आणि माझं ही हिच्या ही लंडनला राहत असताना लंडनच्या घरी खूप जोरात भांडण झालं आणि काहीतरी करत-करत मी सॅक फाडकन आपटली आणि माझ्या लक्षात आलं की त्याच्या आतमध्ये किंडल आहे तिचाच. अ, तिचं किंडल आहे किंडल आहे, माझं वेगळीकडे होतं.
माझं किंडल.
आणि मी बोलता-बोलताच अशी सॅक उचलली आणि असा अ, सॅक काढून सॅकमध्ये हात घालून काहीतरी करत होती. ती म्हणाली, "काय करतोयस?" म्हटलं, "जरा बघतोयस किंडलला क्रॅक गेला का नाही?" तर ते तर आता ती भांडणं आमची त्या लेव्हलला आलेली आहेत, की कॉमेडी ती करत भांडणं करता करताच कॉमेडी होते. आपल्याला कळत असतं. फट्टकन काहीतरी कोणतरी बोलतं आणि एक अचानक भांडण करता-करता फिदी-फिदी हसायलाच लागतो वगैरे. हे सगळं आता आमच्यात होतं.
बरं, तो सीन करताना किती छान वाटतं, तो सीन करताना तुम्हाला किती छान वाटतं आणि किती तुम्ही एन्जॉय करता, कारण की तुम्ही दोघंही एनर्जेटिकच आहात. <laughs> आत्ताही बोलताना प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये दोघंही तितकीच एनर्जी लावताय. सो स्टेजवर आम्हाला ती एनर्जी दिसणारच आहे. त्या सीनमध्ये पर्टिक्युलर किती एनर्जी असते?
नाही, नाही, तो तर खूप हाय एनर्जी सीन आहे. पण मला चांगलं असं वाटतं की आता आम्ही आता काय आहे अगं, आम्ही या नाटकाचे निर्माते पण आहोत.
हो.
त्यामुळे आता नाटकाचा पडदा उघडल्यापासून प्रत्येक वाक्याला आम्ही तेवढीच एनर्जी लावणार आहोत. सो त्या सीनमध्ये असतेच, आता इंटरव्हलमध्ये एनर्जी असणार आहे. आणि मी म्हटलं तसं पहिल्यांदी अ, कलाकारखाना या म्हणजे आधीसुद्धा सुनील बर्वे सरांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट होता, सुबकचा सपोर्ट होता, म्हणून अमर फोटो स्टुडिओ इतक्या यशस्वीपणे पार पडू शकलं. अ, फक्त त्यावेळी काही गोष्टींमध्ये आम्ही अ, थोडंसं बॅकसीट घेतली होती, पण आता आम्ही त्या व्यवहारातही उतरलेलो आहोत. त्यामुळे आता प्रयोग लावणं, हे करणं, ते करणं, या सगळ्यातही आम्ही ॲक्टिव्हली पार्टिसिपेट असल्यामुळे आता स्टेजवरच नाही, आता स्टेज बाहेरही तेवढीच एनर्जी आम्ही दोघंही लावतोय.
अ, नवरा बायको म्हणून एक एक चांगली गोष्ट सांगायची.
तो सुव्रतमधली मी ह्याच्या आधी सांगितलं होतं तसं मला त्याच्यातलं कुतूहल खूप आवडतं आणि मला ते त्याचं खूप कौतुक आहे. तसंच त्याच्यातली एम्पथी ही मला खूप आवडते आणि मला असं वाटतं की तो खूप अ, अ, म्हणजे अ, त्याला वयाने मोठ्या व्यक्तींबद्दल, अगदी लहान बाळांपर्यंत सगळ्या वयोगटातल्या सगळ्या लोकांबद्दल खूप एम्पथी आहे. वेगवेगळ्या अ, बॅकग्राऊंड्समधनं येणारी लोकं अ, आणि ते आपण ज्या लोकांना बघत मोठे होतो त्या म्हणजे त्या सगळ्यांना, त्या सगळ्यांच्या व्यतिरिक्त पण अशी लोकं, मग ती वे-, परदेशी लोकं असतील, ती, अ, वेगळ्या, अ, गावातली लोकं असतील, ती ते छोट्या कुठल्या तरी ग्रुपमधली लोकं. I feel like माझं अनेकदा असं होतं की मी ज्या लोकांना भेटली आहे त्या लोकांना मी समजून घेते आणि मला ते कळतात. पण सुव्रतच्या एम्पथीमुळे तो त्याच्या पलीकडे जाऊ शकतो. त्या, अ, वेगवेगळ्या लोकांमधल्या वेगवेगळ्या क्वालिटीज त्याला, अ, तो म्हणजे त्याला दिसतात ज्या मला दिसत नाहीत. आणि, अ, मला असं वाटतं ती खूपच चांगली आणि गोड क्वालिटी आहे. <laughs>
मी आधी सखीबद्दल असं म्हटलं होतं की ती अतिशय निर्मळ आहे आणि जे खरंच आहे. अ, मला तिच्यातली दुसरा अतिशय चांगला गुण असा वाटतो की म्हणजे ती असा खरोखरच झरा आहे आनंदाचा. मला खूपदा असं वाटतं की तिच्यात एक प्रचंड सुंदर विनोदबुद्धी आहे आणि सखी ही अनेकदा ही काहीही कारण नसताना आनंदी असणारी माणसं असतात आणि तो, तो आनंद दुसऱ्यांपर्यंत पोचतो. म्हणजे त्यामुळे तिचा सहवास मलाच नाही, तिच्या सर्व मैत्रिणींना, सर्व मित्रांना, कुटुंबियांना सतत हवा हवा असा वाटतो. म्हणजे सखीबरोबर तुम्ही कितीही वेळ काढलात तरी कमीच पडतो असं जे वाटतं ते तिच्यातल्या त्या गुणामुळे. ती, अ, काहीही कारण नसताना सुद्धा खूप आनंदी राहू शकते.
आणि तो आनंद ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकते. मग तो विनोद करून असेल, काहीतरी छोट्या-छोट्या गिफ्ट्स आणून असेल, अ, छोट्या-छोट्या चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी करण्यातनं असेल. हां.
सो खूप क्यूट जोडीशी आज माझ्या गप्पा झालेल्या आहेत. सो तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि प्रत्येक नाटकाचे प्रयोग हाऊसफुल होऊ देत.
धन्यवाद. Thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you. नक्की बघायला ये.
Thank you.
Yes.
<chuckles>
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.